हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज ना तुमच्याशी डेली रुटीन शेअर करणार नाही, तर मी आज ना मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जेणेकरून ना गावाकडे ज्या कित्येक महिलांना ना वाचता लिहिता येत नाही, मी त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आज बघा एका मुली श्यामबाला मुलीचं आणि एका देवीचं ना म्हातारीनं सोंग घेतलेलं आहे, त्याच्यावरून ही कहाणी आहे. चला तर मी पुस्तक वाचायला घेते. ओम श्री नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. मन लावून ऐकून ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची आदिषष्ठी सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू होता, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूर्यचंद्रिका होतं. नावानं चांगलं पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत. ते तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागलं. गर्वानं ती फुगली, गरिबांना विसरली. तोऱ्या ताटानं फुगली, दासदासीवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं. मागच्या जन्मीची आठवण होती का द्यावी, ओळखती का ती पाहावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना 7 पुत्र होते आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीनं म्हातारीचं रूप घेतलं. फाटकं वस्त्र नेसली, माती नोळट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकत टेकीत राणीला भेटायचं आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कोणी? कोणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली आणि तिने विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? तुला काय हवं आहे? मधून मधून खोकलाही येई. हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला आहे, द्वारकेहून आले ग. राणीला भेटायचं आहे. कुठे आहे ग राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत, सख्याशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितले तर माझ्यावरच रागावतील. तुला ग त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावरच ओरडतील, उन दोन बोलतील, त्याच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी तुला सांगते. म्हातारी रागावली, मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरले, दरिद्री मिली. आज झाले राणी पण देवीला विसरले. माझ्यामुळेच ना. मीच तिला व्रत सांगितलं देवीचं, तिनं ते केलं. आता राणी पदावर बसली, देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आली, गोरगरिबाची पर्वा नाही. थोरा मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब आणि भिकारी, तिला कोण ग विचारतं? पण याचं फळ तिला भोगावेच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी परत. दासी घाबरली. तिनं म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, मी हे व्रत मला सांगाल ते मी करणार. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली, काठी टेकीत निघाली. तोच माडीवर राणीची कन्या आली.
श्यामबाला धावत आली. कळकळून म्हणाली, आजी रागावू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा, दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघाली. तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून. उठ म्हणतेस ना, जातेस की नाही? दुसरी घरं नाहीत का तुला? म्हातारीने संतापले गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठव पसरला. ती कडक घराबाहेर पडली. दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासी पण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबाईने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नियमधर्म पाळले. चारही गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर राजाशी श्यामबालाचा विवाह झाला. राजा वैभवातील श्यामबालाचा वैभव मिळाला. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुखासमाधानाने संसार चालू होता. भद्रश्रवा व सूर्यचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राजावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य लुबाडलं. सूर्यचंद्रिकेचं राणीपद गेलं. भद्रश्रवाला वाईट वाटलं. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी दिवस कष्टाने काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठेवर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईनं ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली आणायला. रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. मान सन्मान दिला. नवी वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा दिला. नोकराकडे देऊन राजशाही पाठवलं. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईनं तिनं झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळशेच कोळशे दिसले. सूर्यचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्यानं सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होती. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सूर्यचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं, नशिबाचे भोग भोगावेच आहेत. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदी तीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईनं ती महालात गेली. राणीला निरोप दिला. तुमची आई आली आहे. नदी किनारी बसली. खूप दमलेली दिसली. तिला आणायला कोणीतरी पाठवा. परत श्यामबालानं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालाने आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईनं स्नान केलं. मुलीनं तिला पैठण दिले. सोन्या मोत्याचे दागिने दिले. आईचं रूप उठून अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालाने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिनं आईला जेवायला बोलावलं. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली, पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं. हे ते पाहून आईनं पाहिलं. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोचवायला श्यामबाला सोबत गेली. 4 दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला.
त्यात मीठ भरलं. तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत मारत वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधरानं विचारलं, माहेरून काय आणलं? श्यामबालानं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधरानं उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथे मिळत नाही का मीठ? मीठ हे मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. पण आज श्यामबालाच्या सांगण्यातली खोच काय राजाने हेरली. तो विचारात होता. श्यामबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ते मिठानेच. मीठ नसलेला पदार्थ आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमाने असावं, त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधराचा राजा निश्चयानं उठला. त्यांना आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले. त्यांना बोलावून घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास सांगितले. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तर व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैनिक उभयमान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराच्या सैन्याचा शत्रूचा पडशा पडला होता. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व श्यामबालाला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली. सैनिकांनी शत्रू राज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याचा मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्राचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाचा सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदानं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालानं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईनं उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस, मंगलमुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्याने या व्रताची सांगता केली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची स्थिती सुधारली. राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला व या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उतार्याची कहाणी. पाचा उतरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावे. त्याचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. ओम श्री लक्ष्मी देवी नमो नमः.
ओवाळू आरती जय जय लक्ष्मी माता, प्रसन्नवदने प्रसन्नवदने होसी पारिसी तू भक्ता. पूर्वजन्माची व्रत पुण्याई वधवराणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला.
अपमानाने शाप दिला मग आली दारिद्रता. प्रसन्नवदने प्रसन्नवदने होशी तारीशी तू भक्ता. अपमानाने शाप दिला मग आली दारिद्रता. व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला. दैन्य दुःख ते दूर करून मन निर्मल झाले श्याम झाला. दासीला हे पावन हो माता. प्रसन्नवदने प्रसन्नवदने होशी तारीशी तू भक्ता. मनोकामना पूर्ण करेल ती अगतित हो करणे. पाठक गुरुजी रमला गुण गाता गाता. प्रसन्नवदने प्रसन्नवदने होशी तारीशी तू भक्ता.
झाली नवटा वंदन चरणा डोळ्यांना पाहिलं रूप तुझे. प्रेमे अनंत अनंत कृष्ण भावे वाळे म्हणे नमा. ओम नमः शिवाय. सदा सर्वदाय गो तुझा घडावा. तुझे कान देह माझा पडवपी ठेवू नको रे गुणवंता म्हणता. प्रभुनायका मागणेता. जय देव रघुवीर समर्थ श्री गुरुदेव दत्त. सर्व मांगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देवो सर्वकार्येषु सर्वदा. जय लक्ष्मी माता की जय. तर मैत्रिणींना कशी वाटली श्री महालक्ष्मी माताची कहाणी? या कथेमधून ना आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. म्हणजे आपण कितीही श्रीमंत झालो तरी आपल्याला गर्व आला नाही पाहिजे. आपल्याला श्रीमंतीचा अजिबात गर्व नाही आला पाहिजे. जेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्यातील कथा आपण दरवर्षीप्रमाणे नित्यनेमाने केली पाहिजे, हे सर्व या कथेतून माहिती दिलेली आहे. मला आज खूप आनंद झालेला आहे की तुम्हाला सर्वांना मी ही कथा ऐकून दाखवली आणि तुम्ही शांतपणे पण ऐकले असेल. पण असं मला वाटतं, तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.